नमस्कार, मी निरंजन प्रकाश भूमकर, वैराग उपनगराध्यक्ष. आज सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती सदस्य ह्यांच्या प्रचारार्थ विद्यामंदिर हायस्कूल इथे माननीय आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले नेते माननीय सोपल साहेब यांची आज विद्यामंदिर ग्राउंडवर सभा झाली. त्या सभेत साहेबांनी जे शब्द दिलते त्यात एक वैरागला नगरपंचायतला मी निधी कमी पडू देणार नाही, तो जो शब्द दिला होता, जवळपास पस्तीस कोटी वैराग विकासाचा निधी आणि पाच कोटी शिवछत्रपती शिवाजी महाराज हे पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी पाच कोटीचा निधी त्यांनी देतो म्हणले होते. आणि त्यांनी सांगितलं होतं की सोपल साहेब तुम्ही चिंता करू नका निधीच्या बाबतीत, मी तुम्हाला भरभरून निधी देणार आहे आणि मी जायच्या आत तुमच्या व्हॉट्सअपला जी आर येईल. तर त्या पद्धतीनं जो बोलतो तोच करतो आणि दिलेला शब्द पाळणार म्हणजे शिंदे साहेब. तर शिंदे साहेबांनी सभा झाल्यापासनं अर्ध्या ते एक तासात सोपल साहेबाच्या व्हॉट्सअपला वैराग नगरपंचायतला शिवछत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्या सुशोभीकरणासाठी पहिला हप्ता म्हणून अडीच कोटीचा जी आर त्यांनी आज पाठवलेला आहे. त्याबद्दल मी वैरागच्या वतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय आमचे नेते सोपल साहेब यांचे मी सर्व नगरसेवक आणि सर्व जनतेच्या वतीने आभार मानतो. आणि आता चर्चा बऱ्याच मी ऐकल्या, बऱ्याच कानावर आल्या की तुम सोपल साहेब बोला आता कोण निधी तुम्हाला देणार, तर ह्याचं उत्तर हे आहे. तर माझी सर्व बा सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती मतदार मतदारांना हात जोडून विनंती आहे की आता आपल्याला तुम्ही आता बघा की हा जी आर बघा आणि विचार करा की जो बोलतो त्याप्रमाणे वागतो तेच एकनाथ शिंदे साहेब आणि सोपल साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला आता इथून पुढं काय कुठल्या गोष्टीला भ्यायची गरज नाही आणि निधीची अजिबात कमतरता पडणार नाही. त्याच्यामुळे मी सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही आमचे सोपल साहेबाच्या मार्गदर्शनाखाली सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती पंचायत समिती सदस्य ह्यांना महाआघाडीच्या सदस्यांना भरभरून मतांनी निवडून द्या, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.